नमस्कार मंडळी, आपल्या घरातल्या मंडळींना रविवार आला की असं वाटतं की घरामध्येच हॉटेलसारखं फील यायला पाहिजे, म्हणजे जेवण हॉटेलसारखं व्हायला हवं. बरं बाहेर जेवायला गेलो तर घरचं म्हणजे घरच्या स्वादाचं जेवण मिळायला हवं असं वाटतं ना. तर आज मी रविवार पण आहे आणि आमच्याकडे मस्त पाऊस लागला आहे, तर मस्त चिकन थाळी बनवावी म्हटलं आणि फुल चिकन थाळी मी केली. तर त्यासाठी मी दीड किलो हे चिकन घेतलेलं आहे आणि त्याला एक चमचा मीठ आणि हळद लावून थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळीकडे चिकनला हळद लागली पाहिजे आणि ती व्यवस्थित लावून आता मी ते झाकून बाजूला ठेवून घेतलं आहे. आता तोपर्यंत कांदा चिरून घेते आहे. तर त्यासाठी मी तीन कांदे घेतलेले आहेत, असे हे मीडियम साईजचे कांदे आहेत बघा. आणि ते मी आता अगदीच बारीक असे चिरणार आहे, मोठे मोठे चिरायचे नाहीत कारण की ते मी फोडणीसाठी वापरणार आहे. आता हे सगळे कांदे चिरून तयार झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करूया. आज मी मातीच्या भांड्यामध्ये हे चिकन करणार आहे, तर त्यासाठी मी एक चमचा तेल टाकलं आणि ते पूर्ण भांड्याला लावून घेतलं, कारण रिकामं भांडं गॅसवर आपण ठेवायचं नाही आणि गॅस नंतर स्लो सुद्धा केला. आता तेलामध्ये दोन मोठ्या वेलचे फोडून घेतले आहेत आणि हिरवी वेलची पाच घेतले, ती पण फोडून घेतले आहेत. काटा फूल दोन घेतलेले आहेत आणि लवंगा पाच ते सहा आहेत आणि हे आहे त्रिफळ, ते दोनच घेतलेत आणि दालचिनीचे दोन तुकडे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि तेजपत्ता जो आहे तो दोन मोठे मोठे घेतले होते, त्याचे थोडे तुकडे करून घेतले लहानसे आणि जिरे घेतलेला आहे अर्धा चमचा. आता हे जे कांदे होते ना दोन मोठे मोठे मी चिरले होते, ते मी आता फोडणीला टाकलेले आहेत. आता कांदे टाकल्यानंतर लगेचच्या लगेच त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, कारण चिकनमध्ये सुद्धा आपण मीठ टाकले नाही तर उगाच खारट होऊन जाईल, म्हणून हे लक्ष ठेवा. कांद्यामध्ये मीठ ह्याच्यासाठी टाकलं आहे कारण की लवकरात लवकर कांदा भाजला जावा ना म्हणून. आता अजून कांदा कच्चा आहे, हे मी मातीच्या भांड्यात चिकन बनवते आहे, त्याने खूप टेस्टी चिकन बनतं. तर आता एका बाजूला मी कांदा भाजायलासुद्धा ठेवला आहे आणि एकच काम करून चालणार नाही ना, दुसरीकडे दुसरी पण तयारी केली पाहिजे. तर आता फक्त ना कांद्याची जी बघा उलट बाजू घेऊन मी अशी त्याला ना चौकोनी असं म्हणजे जसं आपण कां वांगं भरण्यासाठी करतो ना तसं आपल्याला आता हे कांदे आहेत ना ते चिरून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला तो गॅसवर भाजायचा आहे ना म्हणून. तर इथे जरा वरच्या बाजूला आपण टोचून घ्यायचं आणि आता हा कांदा आपल्याला गॅसवर धरायचा आहे भाजण्यासाठी. आणि तोपर्यंत आता माझं जे हा कांदा आहे ना तो छान परतून झालेला आहे आणि त्याचा बघा कलरसुद्धा बदललेला आहे आणि छान कांदा भाजला गेला आहे. आता या कांद्यामध्ये जे चिकन आहे ते आपण सोडून घेऊया आणि आधी थोडंसंच चिकन मी टाकलं आहे आणि लगेचच परतून घेते, कारण की आपला कांदा आहे ना तो भाजला म्हणजे तो करपणार नाही ना म्हणून. लवकरात लवकर आपण हे चिकन थोडंसं फ्राय करून घेऊया, जेणेकरून आपला कांदा करपणार नाही खालच्या खाली. आणि जेव्हा आपण सगळं चिकन टाकू ना, माझं भांडं जरासं लहान आहे आणि चिकन जास्त आहे, तर ते लवकरात लवकर आपल्याला फ्राय करता येणार नाही, म्हणजे हलवता येणार नाही आहे ना, तर त्यासाठी मी असं केलं आहे. तर पटकन परतून घेते मी कोणती पण वस्तू आधी थोडीशी टाकून परतून घेते, जेणेकरून आपल्याला हलवायला बरं पडतं ना म्हणून.
आता खाली जे चिकन फ्राय झालं आहे ते आपल्याला जरासं वर घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता मी हे झाकून ठेवते. लगेचच्या लगेच पाणी टाकलं ना तर चिकन असं चोथ्यासारखं होतं ना, तसं होऊ नये यासाठी ना लगेचच्या लगेच आपण पाणी टाकायचं नाही. त्याला खूप छान चिकन आहे ना छान भाजलं गेलं पाहिजे, तर ते ना एकदम ज्यूसी ज्यूसी असं राहतं, असं ना कोरडं नाही पडत, त्याचे असे तुकडे पडत नाहीत, एकदम ज्यूसी छान तुम्हाला एकदम मस्त असं फ्लेवर येईल. तर त्यासाठी आपण आधी चिकन छान भाजून घ्यायचं, निदान पंचवीस टक्के तरी ते शिजलं पाहिजे असं. तर त्यासाठी झाकून ठेवायचं. असं मी दोन तीन वेळा चेक केलं ते आणि अजिबात त्याच्यात पाणी नाही टाकायचं. पाणी जर का टाकलं तुम्ही तर मग ते चिकन असं चोथ्यासारखं लागतं. तर असं जर तुम्ही केलं ना तर नक्की असं करून बघा की आधी चिकनमध्ये पाणी न टाकता असं आधी छान भाजून घ्या, परतून घ्या ते. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये अजिबात थंड पाणी वा न वापरता गरम उकळलेलं पाणी टाकायचं किंवा गरम पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि आता मी हे भरपूर पाणी टाकलं आहे आणि त्याच्यावरती आता मी झाकण ठेवून थोडंसं गॅस स्लो करणार आहे, कारण की नंतर उतू जाईल जर का आपण गॅस फास्ट ठेवला तर. आणि जरा वेळासाठी लगेचच चिकन शिजून जातं, चिकन शिजायला काही वेळ लागत नाही, दहा मिनिटात चिकन शिजेलसुद्धा आणि त्याला तेलसुद्धा सुटेल. आता आपण फ्राय करण्यासाठी जे चिकन घेतलं आहे त्याला मी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि चार चमचे मोठे मी दही घेतलं आहे, ते अगदी घट्ट असे दही आहे, ते मी घरातच लावलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी चार मोठे चमचे तिखट घेतले, आपलं घरगुती तिखट आहे ना ते, मग त्याच्यामुळे ना जरा जास्त गरम मसाला वापरावा नाही लागत ना म्हणून. आता आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर पुदिना घेतलेला आहे. आता ह्याची मी पेस्ट करून घेते आणि ही पेस्ट मी तीन चमचे वापरली आहे. तर आता आपण ह्याला ना पूर्ण मॅरिनेट करण्यासाठी मसाला पूर्ण सगळीकडे लावून घेऊया चिकनला आणि थोड्या वेळासाठी आपल्याला हे ना झाकून ठेवायचे, निदान अर्धा तास तरी झाकून ठेवलं पाहिजे. तर आता हे मी सगळीकडे लावून घेतले आणि चिरासुद्धा पाडून घेतलेला आहे चिकनला. बघा मोठे पीस असतील तर त्याला असा चिरा पाडून घ्यायचं आणि छान त्याला मसाला व्यवस्थित तसा लावून घ्यायचा. तर झाकून एक अर्ध्या तासासाठी ठेवलं होतं. आता मी याच्यामध्ये गरम मसाला टाकला आहे एक चमचा आणि काळे मिरे पावडर आहे ना ती पाव चमचा टाकला आहे आणि एक लिंबाचा पूर्ण एक लिंबाचा रस मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे. बघा पूर्ण एक लिंबाचा रस आहे तो टाकला आहे, त्याच्यामुळे ना आपलं चिकन छान एकदम ज्यूसी होतं आणि ना टेस्ट खूप छान येते. आता कॉर्नफ्लॉवर आहे ना तो मी तीन चमचे घेतलेला आहे, तो मोठा चमचा आहे ना त्यानेच मोजून घेतला आहे आणि तो आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर मैदा आहे ना तो सुद्धा मी त्याच चमच्याने तीन चमचे टाकलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी ना आधी हा चिमूटभर फक्त चिमूटभर खायचा सोडा टाकला आहे, त्याच्यामुळे आपलं चिकन आहे ना असं ना कोरडं नाही पडत, ज्यूसी ज्यूसी होतं ना त्यासाठी. आता कसुरी मेथीसुद्धा घेतली आहे आणि आता आपण हे छानपैकी हे सगळं मिश्रण लावून कोट करून घेऊया. आणि आता आपण ना हे मिश्रण लावल्यानंतर लगेचच तुम्ही फ्राय केलं तरी चालेल, कारण की आधीच आपण तासाभरासाठी मॅरिनेट करून ठेवलेलंच होतं. पण माझी आणखीन दुसरी पण तयारी चालू आहे ना, मग आता मी आणखीन ह्याला थोड्या वेळासाठी म्हणजे अर्धा तास तरी आणखीन मी ह्याला झाकून ठेवलं होतं. त्याने चिकन इतकं छान मस्त म्हणजे खूपच छान होतं. तुम्ही असं हे चिकन फ्राय नक्की करून बघा. तर आता हे सगळं माझं चिकनला मसाले वगैरे लावून झालेले आहेत आणि याला मी बाजूला ठेवून घेते.
याला तुम्ही पाच सहा तासांसाठी सुद्धा ठेवलं तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. चला मग आता आपण जे कांदा चिरले होते ना, म्हणजे त्याला मधून चिरा पाडल्या होत्या, ते आपण अजिबात तेल वगैरे लावलेलं नाही आहे, असाच कांदा आपण फ्राय करूया. कारण की लगेचच्या लगेच आपण जर तेल लावलं असेल ना तर हे जी कांद्याची जी साल असते ना ती जळते, त्याच्याबरोबर जर का तेल असेल ना तर थोडं ना जास्त आग लागण्याची शक्यता असते, तर त्यासाठी मी नाही करत तसं. तर कांदा मी असा कोरडाच भाजून घेते. तर तिन्हीच्या तिन्ही कांदे आपले छान भाजून झालेत, म्हणजे कांदे ट्रान्सपरंट झाले पाहिजे इतके भाजले पाहिजेत. आता मी एक वाटी सुके खोबरं घेतलेलं आहे आणि सुकंच खोबरं मी वापरणार आहे. तर त्याला ना बघा मध्यभागी ना कट नाही करायचं, ही जी चारी बाजू आहेत ना त्याला जितके तुम्हाला कट मारायचे तितके कट मारायचे, पण त्याचं ना पूर्ण तुकडे नाही करायचे. तर आता बघा ही आता मध्ये मी एक सुरी खोचली आहे त्याला आणि आत्ता आपल्याला हे भाजायचं आहे गॅसवर, त्याच्यामुळे. आणि आता बरेच जण बोलतील की गॅसवर काही भाजायचं नसतं, भाकरी वगैरे सुद्धा भाजायची नसते, पण भाकरी किंवा हे आपण जे कांदा वगैरे भाजला ना त्याने काहीही फरक पडत नाही. मी स्वतः डॉक्टरांना विचारलं आहे तर ते सुद्धा म्हटले, बोलतात की हे ना उगाचच काहीही सांगतात की याने असा आजार होतो तसा आजार होतो, काही होत नाही, बिंदास भाजा आणि बिंदास भाकरीसुद्धा भाजू शकतो. तर मी आजसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे पुढे जाऊन की भाकरी मी गॅसवरच भाजली आहे. तर आता आपलं हे जे खोबरं आहे ना अगदी कोळसा नाही करायचं आहे, पण आतल्या बाजूला पण त्याला हीट लागली म्हणजे मग आपली जी ही फ्लेम आहे ना ती गेली पाहिजे. इतकं छान बघा भाजलं गेलं आहे आतल्या बाजूने पण, आणि एकदमच क काळं काळं करायचं नाही आहे. आणि आता मी हे गरमागरम काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जरासं थंड झालं की मग मी हे आता फक्त सुकं खोबरं जे आहे ना त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि ते मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे, कारण की जर का खोबरं आपण सगळ्या मसाल्यांबरोबर टाकलं ना तर त्याचे जे तुकडे असतात ना छोटे छोटे ते मग ते येतात ना आपण खाताना तोंडामध्ये, तर ते बरोबर नाही वाटत. म्हणून आधी खोबरं कधीही आधी खोबरं वाटूनच घ्यायचं. तर बघा एकदम छान बारीक झालेलं आहे आणि हे असं काळंसुद्धा झालं आहे. आणि घाबरू नका, त्याने करपलेली टेस्ट अजिबात येत नाही, खूप छान टेस्ट येते, खूप मस्त होऊन जाते याने चिकन. आता आपले जे तोपर्यंत मी हे कांदेसुद्धा स्वच्छ केले होते आणि त्यातलं काही का कचरा टाकून द्यायची काही गरज नाही लागत, हे सगळं तुम्ही वापरलात ना तरी चालेल. आता मी तीळ घेतलेले आहेत ते सुद्धा मी तीन चमचे घेतलेत बघा तीळ. आणि हे धने माझ्याकडे अख्खे धने नाही आहेत, त्याची मी पावडर केली म्हणून मी ती दीड चमचा टाकले. आणि मगाशी आपण ही जी आलं लसूणची पेस्ट केली होती ना आल आणि कोथिंबीर आणि पुदिना, तर तीच पेस्ट मी याच्यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे वेगळा लसूण आणि आलं वापरलं नाही मी. आता ह्याचं आपण थोडंसं पाणी टाकून छान मस्त पेस्ट करून घेतली आहे. तोपर्यंत आपलं चिकन शिजलं आहे बघा आणि थो थोडंसं मी थंडसुद्धा केलं आहे. आणि आता चिकन आणि पाणी वेगळं करून घेऊया. आता चिकनमध्ये सुद्धा जी हाडांची बाजू असते ना ती रश्श्यामध्ये ठेवायची आणि जेवढं सॉफ्ट असेल ना ते चिकन काढून घ्यायचं. आणि थोडंसं पाणी घेतलं ना तरीसुद्धा चालेल, एकदम कोरडं कोरडं घ्यायचं नाही, कारण आणि जितकं तुम्हाला रस्सा पातळ लागेल ना तितका तुम्ही करा, तो जितका पातळ असेल ना तितका टेस्टला छान लागतो, म्हणून काही घाबरू नका. आणि मलासुद्धा आधी असं वाटायचं की यातून जर का आपण चिकनच जर काढून घेतलं तर चिकनला काय टेस्ट येणार, पण असं नाही आहे, अप्रतिम टेस्ट येते.
तर जर तुम्ही असं चिकन करत नसाल तर नक्की करून बघा. आता मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता तेल टाकलेलं आहे दोन चमचे मोठे. आणि आता मी परत एक तीन मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि आता ते छान परतून घेऊया. आणि छान कांदा तळला गेला पाहिजे गुलाबी रंगावर, तो लवकर भाजला जावा त्यासाठी मी त्याच्यामध्ये चमचाभर मीठ टाकलं आहे आणि त्याच अंदाजाने मीठ टाकायचं, कारण आपण चिकनमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आणि मिठाने आपला जो कांदा आणि टमाटे जे काय आपण टाकू आणि जे पण मसालेसुद्धा आपण परतायला घेऊ ना तर ते लवकरात लवकर फ्राय होतात, मग त्यासाठी आणि लवकर जेवण बनतं. तर त्यासाठी मीठ आवर्जून लवकर म्हणजे कांद्यामध्ये मीठ टाकावं. तर आता कांदा आपला नरम झाला आहे, आता टमाटेसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे टमाटेसुद्धा मी कापून अगदी बारीक कापलेत, कारण जेणेकरून लवकर विरघळतील, जेणेकरून आपला स्वयंपाक लवकर होईल. जेव्हा आपल्याला एवढे सगळे पदार्थ करायचे असतात तेव्हा जेवणाला वेळ लागतो, तेव्हासुद्धा आपण जर का थोडंसं आपली चतुराई दाखवली तर आपला स्वयंपाक लवकर होतो. तर छोट्या छोट्याशा टिप्स आहेत ना त्या नक्कीच वापरायच्या. तर टमाटे ते बारीक चिरले तर लवकर विरघळतात. तर आता मी तिखटसुद्धा आपल्या अंदाजाप्रमाणे तर मी चार चमचे तिखट घेतलेलं आहे आणि ते आता आपले ह्या टमॅटो आहेत ना त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचे, म्हणजे जास्त नाही परतायचे, कारण की आपला जो मसाला आहे ना तो फक्त आपण वरतून टाकला ना तर तो मसाल्याची ना कच्ची टेस्ट येते, तर तो भाजला गेला पाहिजे. आता आपण जो मसाला वाटलेला आहे ना मिक्सरमध्ये तर तो मी आता याच्यामध्ये घेणार आहे दोनच चमचे. हा सगळाच्या सगळा मसाला मी वापरणार नाही, दोनच चमचे घेतलेत बघा. आणि हा जो चमचा आहे ना तो आपला डाळीचा, आपण डाळ वाढण्यासाठी जो चमचा घेतो ना तो चमचा आहे, त्याने मोजून मी घेतलेला आहे दोन चमचे. आता आपला जो हा मसाला आहे ना तो इतका छान परतायचा आहे की जेणेकरून त्याला तेल सुटलं पाहिजे. तर आणि वरून जर लागलं चिकन म्हटलं, चिकन आपल्याला सुक्कं वगैरे करायचं झालं ना तर तेल हे लागतंच आपल्याला, तर जरासं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आता वरून मी हा गरम मसाला टाकला आहे एक चमचा. आपला मसालासुद्धा ना भाजलेलाच आहे, म्हणजे कांदा आणि खोबरं भाजलेलंच होतं ना, तर लवकर होऊन जाईल, वेळ नाही लागणार त्याला. आता हा जो आपला झालेला आहे तो रेडी मसाला झालेला आहे. तर त्यातला हा एकच चमचा ज्याने आपण वरण वाढतो तो डाव पूर्ण भरून घेतलेला आहे मी आणि तो मी या रस्स्यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून आपला जो रस्सा आहे ना तर त्यालासुद्धा छान टेस्ट येईल. आणि याच्यातून आधीच मी हे जे मिश्रण टाकणं म्हणजे मसाला टाकण्याआधी थोडंसं आळणी काढून घेतलेलं आहे वाटीवर. जर का तुमच्या घरामध्ये कोणाला किती आवडतं त्या हिशोबाने आधीच आळणी रस्सा काढून घ्यायचा आणि काही पीस आवडत असेल तर ते पण काढून घ्यायचे. आता जे सुक्कं चिकन उरलं होतं ना, आपण चिकन काढलं होतं ना सुक्कं करण्यासाठी, ते चिकन मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे थोडंसं मिक्स करायचं आहे, जास्त मिक्स करायचं नाही जेणेकरून मग चिकनचे तुकडे व्हायला नको. आणि जे मातीच्या भांड्यात जर तुम्ही करणार असेल ना तर चिकन खूप लवकर शिजतं, तर जास्त वेळ चिकन शिजवू नका. तर आता हे आपलं चिकन छान शिजलेलं आहे. आता जरा वेळासाठी आपण जर झाकलं ना तर त्याला तेल सुटेल छान. आणि मी ना त्याच्यामध्ये थोडंसं आपला जो रस्सा होता ना त्यातला थोडासा रस्सा त्याच्यामध्ये ओतलेला आहे, त्याच्यामुळे ना थोडीशी ग्रेव्ही होईल. जर तुम्हाला ह्याच्यात मसाला कमी टाकायचा असेल ना जो कांदा खोबऱ्याचा तर कमीसुद्धा टाका, पण आम्हाला ना हे असं ग्रेव्हीचं चिकन आवडतं, मग त्यासाठी मी ही बनवलेली आहे थोडीशी.
थोडी ठीक होईल ना अशीच ग्रेव्ही माझ्या घरात आवडते, मग तसंच मी बनवलेली आहे. जर का तुम्ही याच्यामध्ये कमी मसाला टाकला ना कांदा खोबऱ्याचा तर मग ते तुमचं सुक्कं चिकन होऊन जाईल. तर तसं जर तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. म्हणजे यातला जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो थोडासा कमी करा, म्हणजे अर्धा चमचा टाका, असं करा. तर आता मी तो रश्यातला एक चमचा म्हणजे एक डाव आहे ना तो पूर्ण मी याच्यामध्ये ओतला आहे. आता परत एकदा दोन मिनटासाठी झाकून घेते आणि दोनच मिनटामध्ये लगेच त्याला तेल सुटेल आपल्या या चिकनला. आणि आता आपलं चिकन रेडी आहे. हे सुकं चिकन बघा किती छान दिसतंय, खूप सुंदर कलर आला आहे त्याचा. आणि मी याच्यामध्ये ना कोणताच म्हणजे काश्मीरी मिरची वगैरे तुम्ही जर वापरली असती ना तर याला ना एकदम लाल भडक असा कलर येईल, पण मी काश्मीरी मिरची वगैरे वापरत नाही, म्हणजे पावडर हा ती मी नाही वापरत. केली तर मी घरामध्येच करते, जी पण असेल ती, मी रेडीमेड कधी पावडर आणून वापरत नाही. तर आता आपलं हे चिकन रेडी आहे, इतकं छान टेस्टी झालेलं आहे. असं तुम्हाला असं वाटत असेल की हे लाल भडक कलर यायला पाहिजे तर तो तुम्ही जर काश्मीरी लाल मिरची जर वापरली ना एक चमचाभर तर ती लाल लाल दिसेल एकदम. पण माझा मसाला हा असाच आहे तर त्याचा ये इतकाच लाल कलर होईल, पण टेस्ट मात्र एक नंबर झाली आहे. चला तर मग आता चिकन सुक्कासुद्धा तयार आहे, ते आता मी बाजूला ठेवून घेते आणि आता तळायची तयारी करूया. तर मी एक कढई भरून तेल घेतलेलं आहे आणि हा ही जी माझी कढई आहे ना ही भिडाची आहे, लोखंडाची नाही. आणि आता तेलामध्ये लेग पीस सोडून घेऊया. आता लेग पीस आपण तेलामध्ये सोडले तर जवळजवळ आपण त्याला सहा ते सात मिनटं अजिबात हात लावायचा नाही, त्याला छान सेट होऊन द्यायचं आणि नंतरच तुम्ही उलटवा किंवा हलवा. आणि ह्या हे चिकन पूर्णपणे आपल्याला शिजण्यासाठी जवळजवळ पंधरा मिनटं लागतील, कारण लेग पीस मोठे आहेत म्हणून. आणि त्याला जर का चांगल्या चिरा पाडल्या असतील ना तर एकदम छान चिकन शिजतं. बारा ते पंधरा मिनटामध्ये छान चिकन फ्राय होतं, अजिबात म्हणजे ते कच्चं वगैरे राहणार नाही. तर आता आपलं एका बाजूला चिकन फ्रायसुद्धा झालेलं आहे. तर आता मी हे काढून घेते. तोपर्यंत मी माझं जे भांडं होतं ना त्याला टिश्यू पेपर लावून घेतला, जेणेकरून जे काही तेल असेल एक्स्ट्राचं ते निघून जाईल. आणि एकदम छान असं फ्राय झालेलं आहे आणि एकदम मस्त ज्यूसी असं झालेलं आहे. आणि बघा त्याला रंगसुद्धा खूप छान आला आहे, जसं बाहेरचा असतो ना तसं. पण बाहेरचं जे चिकन फ्राय असतं ना त्याला कलर वगैरे वापरतात, आपण तसं काहीच वापरलेलं नाही आहे. आपल्या घरात जे काही साहित्य आहे त्याच्यातच आपण वापरलेलं आहे. आता तोपर्यंत माझं ते फक्त लेग पीस होते, ते मी दोनच होते ना, तर मी ते आधी तळून घेतले. आणि आता जे छोटे छोटे पीस आहेत ना ते तळून घेतले. लेग पीस जर मोठे मोठे असतील ना तर त्याला तळायला थोडासा वेळ लागू शकतो, तेरा चौदा मिनटं लागू शकतात. पण हे जे छोटे पीस आहेत ना त्याला तळायला काहीच वेळ लागत नाही, दहा मिनटामध्ये तळून होतात. चला तर मग आपलं सगळं चिकन आतापर्यंत फ्राय करून झालेलं आहे. तर आता मग भाकरीची तयारी करूया. खूप छान ज्यूसी असं हे आपलं चिकन फ्राय झालं आहे. तर भाकरीसाठी मी दोन वाट्यात पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये ज्वारी आणि तांदूळ दोन्ही मिक्स पीठ आहे. आता जसं लागेल तसं थोडं थोडंसं पाणी ओतायचं आणि पीठ मळायचं. आता हे पीठ मळताना ज्वारीचं पीठ खरं तर गव्हाच्या पिठापेक्षा मळणं सोपं असतं, कारण लागेल तसं तुम्ही वरून वरून थोडं थोडंसं पाणी टाकणार आणि त्याने जसं तुम्हाला वाटेल की हां हां मी आता ह्या घट्ट पिठाचा भाकरी करू शकते तर तितकंच घट्ट मळायचं आहे. म्हणजे याच्यात जर का तुम्हाला पाणी जास्त झालं तर तुम्ही पीठ पण वाढवू शकता आणि जर का पीठ जास्त झालं तर थोडंसं हाताला पाणी लावून भाकरी मळू शकता. पाणी ओतायचं नाही हाताला, म्हणजे हाताची बोटं ओली करून करून ते पीठ मळायचं. आणि पीठ मळताना खूप चांगलं रगडून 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 पीठ मळायचं. जितकं तुम्ही हे पीठ मळाल ना तितकी तुमची भाकरी मऊ छान होईल. पीठ मळतानाच आपल्याला ना थोडं जास्त पीठ म्हणजे जसं की थो दोन चमचे दोन चमचे असं पाणी हातावर घेऊनच पीठ पाण्यावरती ओत पिठावरती पाणी ओतायचं आहे. आणि पीठ मळून झालं ना की तर ते घट्ट असेल तर अगदी बोटं पाण्यामध्ये फक्त भिजवायची आणि त्याने हे पीठ मळत राहायचं. पण पीठ तुम्हाला ना जितकं चांगलं तुम्ही मळाल तितकी मऊ तुमची भाकरी होणार आहे. म्हणून हे असं छान मळून घ्यायचं. मी जरा तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओ बनवेल मी भाकरीसाठी, मला खूप रिक्वेस्ट होत्या म्हणून आता थोडक्यात थोडंसं सांगून घेतलं आहे. तर आता मी चार पाच भाकऱ्यांचं पीठ एकत्रच मळून घेतलं आणि ते पीठ आता बाजूला काढून घेतलं आणि एकच गोळा जो भाकरीला लागेल ना तितकाच गोळा मी आता आता हातामध्ये घेतलेला आहे आणि तो बघा आता हातावर घ्यायचा. मी आता डाव्या हातावर घेतला होता, डाव्या हातावर गोळा घेतला, तो गोल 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 असा करून घेतला आहे. आणि आपल्याला वाटतं की ही इतकी भाकरी आपल्या या परातीमध्ये होईल तर तेवढाच गोळा आपण हातामध्ये घ्यायचा. पीठ टाकलेलं आहे परातीमध्ये आणि गोळ्यावर थोडंसं पीठ टाकायचं आणि बघा असा हा गोळा असा फिरवायचा हातावर, डायरेक्ट गोळा परातीत नाही टाकायचा. असा ना ती अर्ध्याच्या वर भाकरी झाली पाहिजे आपल्या हातावरच. त्यानंतर बघा डाव्या हाताने मी तो गोळा म्हणजे ही भाकरी आपल्या परातीमध्ये टाकली आहे आणि बघा मी अशी सरकवती आहे डाव्या बाजूला आणि अशी मी अर्ध्याच्या वर भाकरी करून घेतली आहे. नंतर दोन हाताने करून घेतले. बघा उजव्या हाताने भाकरी मागे घ्यायची आणि डाव्या हाताने पुढे घ्यायची, असं करायचं करत करत भाकरी करायची आहे. आणि आता पूर्ण भाकरी झाली ना आपल्या लक्षात येईल की सगळ्या कडा एकसारख्या यायला पाहिजे, कुठे जाड कुठे बारीक नाही व्हायला पाहिजे. आणि मध्यभागी जर जाडसर झालं तर मग मध्यभागीसुद्धा गोल फिरवत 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 आपण तीसुद्धा एकसारखी करून घ्यायची, जेणेकरून आपण तसाच अंदाज घेत राहायचा की भाकरी व्यवस्थित झाली आहे का, सगळीकडून एकसारखी झाली आहे का. आता थोडीशी पुढे एका बाजूला सरकवा आणि जिथे सरकवलं आहे तर ती आता हातात घेऊन आता ती आपल्याला डाव्या हातावर ओताय घ्यायची आहे आणि नंतर उजव्या हाताने घेऊन ती आपल्याला उजव्या हाताने तव्यावर टाकायची. आणि तव्यावर टाकल्या टाकल्या लगेचच त्याला पाणी लावायचं, नाहीतर भाकरीचा चटका बसतो. तिथेच आपल्याला पहिला चटका बसायला चालू होतो. तर भाकरीत टाकतानासुद्धा लक्ष द्या आणि भाकरीत टाकल्यानंतर लगेच लगेच पाणी लावायचं. पाणी लावल्या लावल्या बाजूने लगेच ती सुकायला चालू होते आणि ती जराशी सुकली ना, जराशी म्हणजे अर्धा मिनटं पण नाही लागून द्यायचा, लगेचच ती उलटवायची. आता भाकरी उलटवली तुम्ही की जी खालची बाजू असते ना ती लवकर भाजली जात नाही, मग आपल्याकडे भरपूर वेळ असतो, मग त्या वेळेमध्ये भाकरी दुसरी आपली थापून झाली पाहिजे. आता जोपर्यंत तुमची भाकरी थापून होते ना तोपर्यंत बरोबर तुमची या बाजूला तव्यावर पण लक्ष द्यायचं. तव्यावरची भाकरी बरोबर तुमची भाकरी इथे परातीत रेडी होते तोपर्यंत तव्यावरसुद्धा तुमची भाकरी भाजली गेलेली असते. तर बघा, लगेच लक्ष द्यायचं भाकरी भाजेपर्यंत. अजून माझी भाकरी शिजलेली नाही आणि माझी भाकरी थापून झालेली आहे. तुम्हालासुद्धा तुम्ही रोजच्या रोज रोजच्या रोज ना एक तरी भाकरी करून बघत जावा, जेणेकरून तुम्हाला पण पटकन म्हणजे तुमचा पण स्पीड वाढेल. आणि भाकरी बघा चांगले हे ना वरती जर तुम्हाला एकदम पांढरे डाग दिसतात ना तर तसं नाही, आणखीन थोडे डार्क व्हायला पाहिजे. तर मी आणखीन थोडीशी डार्क करते भाकरी. आणि आज ना मी तव्यावरच तवा बाजूला करून गॅसवर भाकरी भाजलेली आहे, कारण की मला ना लवकर लवकर करायचं होतं म्हणून. आणि खूप जेवणाला लेट होतो मग असे संडेला वगैरे, आणि सगळं जास्त जेवण करायचं असतं ना तेव्हा मग खूप वेळ होतो ना, म्हणून मी तव्यावर न भाजता उल भाकरी जर का उलटवली की लगेचच मग मी गॅसवर भाजून घेते, त्याने ना आपल्या भाकऱ्या पटापट पटापट होतात. तर आता मी परत तुम्हाला सविस्तर दाखवते बघा. आता हे पाणी सुकलेलं आहे आणि आता ती भाकरी आपण उलटवली. भाकरी उलटवली की हा जो खालचा भाग आहे ना, जो तव्यावर आत्ता आहे तो छान भाजू द्यायचा, त्याला चांगले डाग पडले पाहिजे. म्हणजे आता जे तुम्हाला दाखवली ना त्याच्यापेक्षा जर आणखीन डाग पडले पाहिजे. तर काही जणी आहेत ना ते खरपूस वगैरे नाही भाजत, मग ते आणखीन बोलायला लागतात की ती करपवले वगैरे. पण माझ्या घरामध्ये अशीच चालते आणि ती खूप छान लागते भाकरी आता, आणि मऊ लुसलुशीत छान होते जसे तुम्हाला हवेल. कोणाकोणाला कडक भाकरी आवडते, कोणाकोणाला अशी नरम नरम भाकरी आवडते. दोन्ही टाईपची जसं तुमच्या घरात आवडत असेल तसं करा. आता आपली जी भाकरी फुगली आहे त्याच्यामध्ये वाफ बसली आहे, ही वाफ जर दुसरीकडून निघून जात असेल ना तर तिकडे उलताना लावायचं, म्हणजे भाकरी छान फुलते, म्हणजे भाकरी फुलतेच फुलते. तुम्ही करायला चालू करा आरामात, तुम्हाला हळूहळू तुमचं तुम्हालाच सगळ्या गोष्टी आणि टिप्स तुमच्या तुम्हालाच यायला. जेवण करणं काही अवघड नसतं आणि भाकरी करणं तर अजिबातच अवघड नाही आहे, तुम्हालासुद्धा जमेल आणि माझ्यापेक्षा जास्त छान कराल. तर आता सगळ्यात शेवटी मी हे आमटी गरमागरम वाढता यावी म्हणून मी परत गरम करायला ठेवली होती आणि त्याच्यावर आता कोथिंबीर टाकायची आणि आता जेवण वाढून घ्यायचं. तर आमटी आपली रेडी आहे आणि एकदम भन्नाट असं आपलं हे चिकन थाळी रेडी झाली आहे. तर आता चला वाढून घेऊया. तर आता मी भाकरी वाढून घेतली आहे, त्याच्यामध्ये हे सुकं चिकन टाकलेलं आहे. तर सुकं चिकनसुद्धा खूप छान झालं आहे, एक नंबर असं झालं आहे. आता वाढूया चिकन रस्सा. त्याचा कलर पण खूप छान आला आहे, टेस्टसुद्धा खूप छान झाली आहे आणि खूपच छान झालं आहे. आणखीन काय सांगू, घरात सगळेजण पूर्ण ताट भरून असं मस्त बघून आणि त्याची टेस्टनी सगळ्यांचा मन तृप्त झालं आहे. <laughs> आणि जो रस्सा आहे तो आळणी काढून घेतला होता ना आपण, तो सुद्धा छान गरम केलेला आहे आणि गरमागरम वाढला आहे. हा गरमागरम पिला ना तर छान वाटतं. आणि आता भाकरीसुद्धा वाढून घेतली आहे. मला भाकरीसाठी खूप रिक्वेस्ट येत होती, पण मी त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ नक्कीच बनवेल, पण आज मी जरा थोडंसं शॉर्टमध्ये दाखवलं आहे. आणखीन काय असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपलं हे सगळं ताट रेडी आहे वाढून. तर तुम्हाला आवडली का माझं माझा हा जो व्हिडिओ आहे तो, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा जेवायला या. तर तुम्ही नेहमी बोलता की ताई तू जेवण बनवतेस, जेवण वाढतेस, खायला खूप आवडतं, बघायलासुद्धा खूप आवडतं, पण तू कधी बोलत नाहीस की जेवायला या. तर या जेवायला. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.